विधानसभा निवडणुकीसाठी संघटना मजबूत करणार, राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांची माहिती. सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकरांना 2 वर्षांची शिक्षा. नायब राज्यपाल व्ही.के. सक्सेना अवमान प्रकरणी शिक्षा. सुरेंद्रकुमार अगरवालच्या घरावर पोलिसांचा छापा. गुन्हे शाखेकडून घराची झाडाझडती. पुण्यात बारचे परवाने तपासण्यास सुरुवात. महसूल विभागाकडून परवाना तपासणी. शहर आणि जिल्ह्यातील सर्व बारचे परवाने तपासणार. Pune पोर्शे कार अपघात प्रकरणी युवक काँग्रेसकडून निबंध स्पर्धा. पहिलं बक्षीस देणार 11,111 रुपये. जळगाव रामदेववाडी अपघात प्रकरण, न्यायालयानं आरोपींना सुनावली पोलीस कोठडी. आरोपी अर्णव कौल, अखिलेश पवारला 27 मे पर्यंत पोलीस कोठडी. अनधिकृत फलकांवर पालिकेची कारवाई. दादरच्या टिळक पुलावरील अनधिकृत फलकांवर कारवाई. नागपुरात Pune टळलं, मद्यधुंद गाडी चालकानं तिघांना उडवलं. महिला, पुरुष, 3 महिन्याच्या चिमुकल्याला उडवलं. आणि छत्रपती संभाजीनगरचा पारा 43 अंशावर. संभाजीनगरच्या सातारा परिसरात 12 तास बत्ती गुल.